KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आलूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आनंद मेळाव्याचे आयोजन. आलूर तारीख पाच येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळावा व खरी कमाई उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमात विविध प्रकारचा चविष्ट व नाविन्यपूर्ण खाद्यपदार्थाचे स्टॉल लावण्यात आले होते. मनोरंजनात्मक खेळाचे आयोजन केले होते. मान्यवरांनी व पालकांनी खरेदीसाठी व विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सर्वांनी चविष्ट व्यंजनाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमास माजी सरपंच राजकुमार माने, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सटप्पा दुत्तरगे, उपाध्यक्ष अनिल मरबे, सदस्य सर्वश्री सोमनाथ ब्याळीकुळे, हनुमंत बिराजदार, संजय कासार, नागेश गुंडगे, शिवानंद लाटे, श्रीमती पठाण, श्रीमती भटगेरी, श्रीमती श्रीदेवी इरकल व माता पालक, पिता पालक, प्रमुख अतिथी, कनकधर शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोटे शिवराज यांनी केले. प्रस्तावना व आभार मुख्याध्यापक पाटील यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहशिक्षिका श्रीमती अष्टगी दोडके, पुंडकरे, गणेश मिरजे, श्रीमती येणेगुरे यांनी परिश्रम घेतला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.